नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण झटपट खमंग असं थालीपीठ कसं करायचं ते पाहणार आहोत. या थालीपीठासाठी भाजणीचं पीठ न वापरता घरात असलेल्या पिठांपासून थालीपीठ करणार आहोत. यासाठी 1 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी बाजरीचे पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ एका मोठ्या पाटीत घेऊन हे सर्व पीठं छान मिक्स करून घ्यायचे. हे थालीपीठ नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणात अतिशय छान लागते. जेवणात 4 पदार्थ करण्यापेक्षा एकच थालीपीठाचा पदार्थ पोटभरीचा होईल. 2 कांदे चिरून घ्यायचे, 5-6 मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे, एक 6-7 लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या, आवश्यक तेवढी कोथिंबीर घ्यायची. तव्यावर 2 चमचे तेल गरम करून त्यावर मिरच्या, लसूण छान परतून घ्यायचा. मिरच्या हलक्या परतल्यामुळे मिरच्यांचा तिखटपणा कमी होतो आणि मिरची शरीराला बाधत नाही. आता हे परतलेल्या मिरच्या, लसूण मिक्सर जारमध्ये घालून कोथिंबीर घालून बारीक वाटून घ्यायचं. मिक्स केलेल्या पिठामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक वाटलेली मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची. थालीपीठाच्या रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता या मिश्रणात 1 टेबलस्पून तीळ घालायचे. ओवा 1 चमचा हातावर चुरून घालायचा, त्यामुळे स्वाद वाढतो. पाव चमचा हिंग घालायचा, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा गूळ पावडर घालायची. आता सर्व छान मिक्स करून घ्यायचं. मिरची वाटलेल्या मिक्सर भांड्यात पाणी घालून ते पाणी या पिठात घालायचं आणि वरून लागेल तेवढं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं. हे पीठ छान मळून घ्यायचं. थालीपीठाचं पीठ छान मळून झालेलं आहे. एक प्लास्टिकची पिशवी कापून घ्यायची. या प्लास्टिकला तेल लावून घ्यायचं आणि तयार थालीपीठाच्या पिठाचा गोळा घेऊन तो या प्लास्टिकवर थापून घ्यायचा. थालीपीठ जेवढं पातळ थापता येईल तेवढं पातळ थापून घ्यायचं. दुसऱ्या पद्धतीने थालीपीठ थापायचं झालं तर एका स्वच्छ कापड ओलं करून ते पोळपाटाला बांधून पाण्याच्या ओल्या हाताने थालीपीठ थापलं जातं. आपल्याला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ थापून झाल्यावर त्यावर 4-5 होल करून घ्यायचे. असे होल केल्याने थालीपीठ खमंग व खरपूस होते. आता या थापलेल्या थालीपीठाखालचा प्लास्टिकचा कागद अलगद काढून घ्यायचा आणि हे थालीपीठ गरम केलेल्या तव्यावर अलगद सोडायचं.
थालीपीठाच्या प्रत्येक होलामध्ये आणि बाजूने तेल सोडायचं. याच थालीपीठाच्या पिठाचे छोटे गोळे करून त्याचे लांबट रोल करायचे. याला शेंगोळे म्हणतात. हे शेंगोळे तव्यावर थालीपीठावर ठेवायचे. हे थालीपीठ मध्यम आचेवर झाकून खमंग भाजायचे. एक बाजू खमंग भाजून झाल्यावर ती पलटून घ्यायची आणि दुसरी बाजूही तेल सोडून खमंग भाजून घ्यायची. यातील शेंगोळे चवीला खमंग आणि मऊ लागतात. अशा प्रकारे सर्व थालीपीठ बनवून खमंग भाजून घ्यायचे. या थालीपीठावर साजूक तूप सोडून खाण्यास छान लागते. तसेच दह्याबरोबर, लोणचं, चटणीबरोबरही छान लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.